नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, One Complete Education OCE या आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. भारतीय राज्यघटनेत दोन पॉवर सेंटर्स आहेत, केंद्रात पंतप्रधान PM आणि राज्यात मुख्यमंत्री CM. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या दोन पदांचा तुलनात्मक अभ्यास करणार आहोत. विशेष म्हणजे केंद्राची कलमे वापरून राज्याची कलमे कशी काढायची, यासाठी आपल्याकडे +89चा Magic Formula आहे. MPSC mains आणि प्रिलिम्ससाठी हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे. चला सुरू करूया. सर्वात आधी आपली ट्रिक समजून घ्या. तुम्हाला फक्त केंद्राची कलमे, आर्टिकल्स पाठ करायची आहेत. त्यात 89 मिळवले की राज्याचं कलम मिळते. बघा कसं. 1. कलम 74, केंद्राचे मंत्रिमंडळ. यात 89 मिळवा, उत्तर येते कलम 163, राज्याचे मंत्रिमंडळ. 2. कलम 75, मंत्र्यांच्या तरतुदी, प्लस 89 केले की येते कलम 164, राज्यातील मंत्र्यांच्या तरतुदी. आणि सर्वात महत्त्वाचे कलम 78, पंतप्रधानांचे कर्तव्य, प्लस 89 केले की येते कलम 167, मुख्यमंत्र्यांचे कर्तव्य. ही ट्रिक 74, 75, 78 साठी 100% लागू होते. आता वळूया टेक्निकल मुद्द्यांकडे. पंतप्रधानांची नियुक्ती राष्ट्रपती करतात, कलम 75, तर मुख्यमंत्र्यांची नियुक्ती राज्यपाल करतात, कलम 164. पण यांचा कार्यकाळ, टेन्युअर, फिक्स 5 वर्ष असतो का? तर संविधानानुसार नाही. संविधान म्हणते ते राष्ट्रपतींच्या, राज्यपालांच्या मर्जी असेपर्यंत पदावर राहतील. इथे MPSC फसवते. मर्जी म्हणजे राष्ट्रपती त्यांना कधीही काढू शकतात का? तर नाही. मर्जीचा अर्थ जोपर्यंत त्यांचा लोकसभेवर किंवा CMचा विधानसभेवर विश्वास, मेजॉरिटी आहे, तोपर्यंतच त्यांना पदावर राहता येते. बहुमत गमावले की मर्जी संपली. पुढचा मुद्दा जिथे 90% मुले चुकतात, जबाबदारी. मंत्रिमंडळ नक्की कोणाला जबाबदार असते? याचे दोन प्रकार आहेत. एक, सामूहिकरित्या, कलेक्टिव्हली. संपूर्ण मंत्रिमंडळ केंद्रात फक्त लोकसभेला जबाबदार असते, संसदेला नाही, आणि राज्यात फक्त विधानसभेला जबाबदार असते. जर एका मंत्र्याविरुद्ध अविश्वास ठराव पास झाला तर पूर्ण सरकार पडते. दोन, वैयक्तिकरित्या, इंडिव्हिज्युअली. प्रत्येक मंत्री हा केंद्रात राष्ट्रपतींना आणि राज्यात राज्यपालांना जबाबदार असतो, कारण मंत्री हे राष्ट्रपतींच्या मर्जीने पद धारण करतात. आता बघा कलम 78 आणि 167. हे कलम PM आणि CMच्या कर्तव्यांशी संबंधित आहे. यानुसार प्रशासनाचे निर्णय, नवीन कायदे आणि इतर कोणतीही माहिती राष्ट्रपतींनी किंवा राज्यपालांनी मागितल्यास ती पुरवणे हे PM CMचं संविधानिक कर्तव्य आहे. तेही माहिती देण्यास नकार देऊ शकत नाहीत. हा दोन पदांमधील संवादाचा पूल आहे. शेवटी काही बेसिक गोष्टी. शपथ. पंतप्रधानांना शपथ राष्ट्रपती देतात, तर मुख्यमंत्र्यांना राज्यपाल देतात. पगार. यांचा पगार कोण ठरवते? तर केंद्रात संसद आणि राज्यात विधिमंडळ ठरवते. एक महत्त्वाचा फरक लक्षात ठेवा. पंतप्रधान आणि मुख्यमंत्री हे शासनाचे प्रमुख, हेड ऑफ गव्हर्नमेंट असतात, तर राष्ट्रपती आणि राज्यपाल हे राज्याचे प्रमुख, हेड ऑफ स्टेट असतात. तर मित्रांनो, हा होता PM versus CMचा सविस्तर अभ्यास. तो +89चा फॉर्म्युला आणि सामूहिक जबाबदारीचा फरक तुम्हाला समजलाच असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि One Complete Educationला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.